छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा आता युनेस्कोच्या यादीत समावेश करण्यात आलाय. शिवरायांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य वाढवण्यात या गडकोटांची प्रमुख भूमिका राहिली. आज देखील हे किल्ले राजांच्या पराक्रमाची साक्ष देतात. या 12मधील काही किल्ले तर अजिंक्य व अजय म्हणून ओळखले जातात. या किल्ल्यांची माहिती घेऊया आजच्या या भागातून. नमस्कार, मी वेदांत शिंदे, बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. भारत सरकारनं महाराष्ट्रातील शिवनेरी, साल्हेर, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग या 11 किल्ल्यांसह तमिळनाडूतील जिंजी अशा मराठा साम्राज्यातील 12 किल्ल्यांची युनेस्कोकडे शिफारस केली होती. या पार्श्वभूमीवर जागतिक वारसा यादीत या किल्ल्यांचा समावेश करण्यात आलाय. या किल्ल्यांची रचना, तटबांधणी, त्यावरील लष्करी व्यवस्था अजोड मानली जायची. तर भव्य सह्याद्रीच्या रांगांमुळे अनेक किल्ले हे बिकट मानले जायचे. त्यामुळे शिवरायांच्या सैन्या अगोदर शत्रू सैन्याचा सामना असायचा तो या गडकोटांशीच, त्यांच्या भोवतीच्या परिस्थितीशी. यातलाच एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे राजगड. होय, स्वराज्याची पहिली राजधानी. अत्यंत कठीण असा हा किल्ला पुणे जिल्ह्यातील भोर पट्ट्यात आजही डौलून उभा आहे. गडांचा राजा म्हणूनही या किल्ल्याचं वर्णन केलं जातं. प्रचंड उंच, 12 कोसांचा घेर ही त्याची वैशिष्ट्य होती. घनघोर अरण्य आणि डोंगरदऱ्यांमुळे शत्रूसाठी हा किल्ला एक आव्हानच होतं. मजबूत तटबंदी व भौगोलिक स्थानामुळं तो जिंकणंच नव्हे तर त्याला वेढा घालणंही अवघड होतं. तब्बल 26 वर्षे स्वराज्याची राजधानी राजगडवर होती. रायगड हाही अजिंक्य व दुर्गम किल्ला. त्याचे आधीचे नाव रायरी. त्याचं स्थान ओळखून महाराजांनी स्वराज्याची राजधानी इथं वसवण्याचं निश्चित केलं. प्रचंड विस्तार, गगनचुंबी उंची, कडेकपाऱ्या व अवघड वाटा ही पार्श्वभूमी राजांनी लक्षात घेतली. राजांचा राज्याभिषेक रायगडवरच झाला. अखेरचा श्वासही महाराजांनी याच किल्ल्यावर घेतला. प्रतापगड हा डोंगराच्या टोकावरील अतिशय सुरक्षित असा किल्ला. दक्षिण कोकण आणि पश्चिम घाटावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त. अफजल खानाशी शिवरायांचा सामना झाला तो याच किल्ल्याच्या पायथ्याशी. प्रतापगडाच्या साक्षीनंच महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. निबिड अरण्यामुळं हा किल्ला देखील शत्रूकरिता चकवाच होता. पन्हाळा हाही आकारानं मोठा असलेला एक किल्ला. अन्नधान्य लष्करी साठ्यासाठी प्रसिद्ध. मोगल व आदिलशाही फौजांनी इथं वारंवार धडका मारल्या, पण हा किल्ला जिंकणंही सोपं नव्हतं. सिद्धी जोहरच्या वेढ्यातून महाराज याच किल्ल्यावरून बाहेर पडल्याचा इतिहास आहे. सिंधुदुर्ग हा जलदुर्ग, समुद्रात वसवण्यात आलेला व शिवरायांनी बांधलेला किल्ला. सागरी आक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी या किल्ल्याची अचूक रचना करण्यात आली होती. आजही या किल्ल्याचे बुरुज अढळ आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी एकाच वेळी अनेक शत्रूंशी सामना केला. मुघल, आदिलशहासह सर्व शहांना महाराज पुरून उरले. यात महाराजांच्या या गडकिल्ल्यांचं मोठं योगदान होतं. गनिमी कावा हा शिवरायांच्या युद्धनीतीचा गाभा होता. या गनिमी काव्याच्या बळावर मराठा सैन्यानं अनेकदा प्रचंड संख्येचं शत्रू सैन्याला चारी मुंड्या चित केलं. गनिमी तंत्राच्या वापरासाठी महाराजांचे हे किल्ले, त्यांची रचना, भौगोलिक स्थान अतिशय महत्त्वाचं ठरलं. म्हणूनच महाराजांच्या पराक्रमाला मानाचा मुजरा करताना राजांनी जपलेल्या या किल्ल्यांनाही सलाम करूयात. आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.